Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Jitendra Dudi पुण्याचे नवीन जिल्हाधिकारी. एकाच कुटुंबातील तीन अधिकारी पुण्याचा कार्यभार सांभाळणार. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. राज्य सरकारकडून भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या बदल्याचे सत्र सुरू करण्यात आले आहे. त्यानुसार गुरुवारी पुण्यातील काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या असून साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना पुणे जिल्हाधिकारीपदी पदस्थापना देण्यात आली आहे. त्यामुळे आता पुण्यात एकाच कुटुंबातील तीन व्यक्ती पुण्याचा वेगवेगळा कार्यभार सांभाळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. जितेंद्र डुडी पुणे जिल्हाधिकारी पदावर असून त्यांच्या पत्नी आंचल दलाल भारतीय पोलीस सेवेत I P S असून पुणे जिल्ह्यातील राज्य राखीव दलात म्हणजे एस आर पी एफमध्ये त्या कार्यरत आहेत. तर शेखर सिंह हे डुडी यांचे मेहुणे असून ते काही महिन्यांपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आयुक्त पदावर कार्यरत आहेत. पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांना भारतीय प्रशासकीय सेवेतील सचिवपदी पदोन्नती मिळाल्याने त्यांची राज्याचे जमाबंदी आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर पुण्याच्या जिल्हाधिकारीपदी सातारा जिल्ह्याचे जितेंद्र डुडी यांना पदस्थापना देण्यात आली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सी ई ओ संतोष पाटील यांची सातारा जिल्हाधिकारीपदी बदली करण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव व्ही राधा यां यांनी गुरुवारी बदल्यांचे आदेश काढले आहेत. तर पुण्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या बाबतीत थोडक्यात जाणून घेऊया. जितेंद्र डुडी भारतीय प्रशासकीय सेवेतील I A S अधिकारी आहेत. दोन हजार सोळाच्या शाखेतील सनदी अधिकारी ते आहेत. ते मूळचे जयपूर, राजस्थान येथील आहेत. त्यांनी प्रशासकीय सेवेत झारखंड येथून सुरुवात केली असून केंद्र सरकारमध्ये सहाय्यक सचिवपदी देखील त्यांनी कामकाज पाहिले आहे. दोन हजार अठरामध्ये त्यांची महाराष्ट्रात पदस्थापना त्यांना देण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यात यापूर्वी त्यांनी जुन्नर प्रांताधिकारी म्हणून काम पाहिले. तसेच सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यका मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कारभार देखील त्यांनी सांभाळला आहे. सातारा जिल्हाधिकारी म्हणून ते कार्यरत होते. धन्यवाद.